नमस्कार मित्रांनो, मी सौरभ देशमुख, आपला आपल्या MIDC vlog YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत 10वी 12वी अशिक्षित जे लोक असतात त्यांना नोकरीच्या संधी MIDC मध्ये कशा असतात किंवा नोकरी त्यांना कुठं लागू शकते, कशी लागू शकते, त्यांना आपल्या कामाचं स्वरूप काय असतं किंवा कामाचे तास किती असतात किंवा सगळ्यांच्या आवडीचा प्रश्न त्यांना पगार किती मिळतो, सोबतच त्यांच्या शारीरिक शारीरिक दृष्टी जर मजबूत असतील ते तर त्यांना कसा त्याचा फायदा होऊ शकतो, त्यांना जर बोलण्यात ते ट्रेन असतील किंवा थोड्याफार स्किल असतील, थोडं लिहिता वाचता येत असेल तर त्यांना त्यांच्या जॉबमध्ये किंवा अशिक्षित असूनही देखील त्यांना त्यांच्या करिअर घडवण्यामध्ये कसा त्यांना फायदा होऊ शकतो किंवा त्यांना अशिक्षित माणसांसाठीच हा व्हिडिओ डेडिकेटेड राहणार आहे. स्पेशली जे की 10वी 12वी किंवा काहीच न शिकलेले जे लोक असतात तर त्यांना कसा कंपनीमध्ये जॉब लागू शकतो, एक चांगला जॉब लागू शकतो, याच्यासाठी आपल्याला गायडन्स करण्यासाठी आपल्याला आलेले आहेत यथार्थ सर. तर यथार्थ सर, आपलं इंट्रोडक्शन.
नमस्कार मित्रांनो, मी यथार्थ नागदिवे. मी एक मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि मला मेकॅनिकल सिस्टममध्ये जवळपास 6 वर्षाचा अनुभव आहे. सरांनी मला या विषयावर बोलण्यासाठी इथं निमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो आणि या पुढे या विषयावर चर्चा करण्याची सुरुवात त्यांनी करावी असं मी त्यांना विनंती करतो.
तर नक्कीच सर, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो 10वी 12वी अशिक्षित विद्यार्थ्यांसाठी किंवा लोकांसाठी हा स्पेशली डेडिकेटेड असणार आहे. तर या इंटरव्ह्यूचा पहिलाच क्वेश्चन असा आहे सर की 10वी 12वी आणि अशिक्षित जे लोक आहेत, जे की काही शिकलेले नाही आहेत, तर त्या लोकांसाठी MIDC मध्ये नोकरीच्या संधी कशा असू शकतात?
नाही, बरोबर आहे. हा चांगला प्रश्न आहे सर. आणि मी सगळ्यांना सांगू इच्छितो की भरपूर अशा संधी आहेत MIDC मध्ये. जरी आपण शिकलेलो नसाल तरी एक मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की जरी आपण अशिक्षित असाल किंवा कमी शिकलेले असाल तरी आपल्याला MIDC मध्ये करिअर करण्याची संधी आहे. त्याचा करिअर ट्रॅक काय असायला पाहिजे आपण या व्हिडिओमध्ये पुढे कव्हर करूच. पण सध्या मी या प्रश्नाचं उत्तर देतो सर की कशा प्रकारचे इनिशियल फेजला जॉब्स मिळतील 10वी 12वी किंवा कमी शिकलेल्या एम्प्लॉईजला. बघा, स्किल आणि अनस्किल लेबर म्हणून डिफरन्शिएट करण्यात येते बेसिकली पूर्ण MIDC मध्ये लेबर्सना. तर अनस्किल लेबरमध्ये जे कॅज्युअल्सचे जॉब आहेत, कॅज्युअल जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जॉब असतात आणि जवळपास हे 8 तास, 12 तास, 10 तास असं कामाचा टायमिंग असतो. तर शिफ्टमध्ये काम असते, तिन्ही रोटेशनल शिफ्टमध्ये काम असते हे. आणि कंपनीमध्ये वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जसं आपण बघू तर फार्मास्युटिकल सेक्टरमध्ये जे बेसिक कामं असतील ऑपरेटिंग लेवलचे ते असतील, किंवा ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये जर बघितले तरी बेसिक जे कामं आहेत ऑपरेटिंगचे किंवा लोडिंग अनलोडिंगचे, अशा प्रकारचे जे जॉब्स आहेत ते यांच्यासाठी इझिली अवेलेबल आहेत.
तर नक्कीच सर, आपण याविषयी तर गायडन्स केलेलंच आहे. तर समोरचा क्वेश्चन आपल्यासाठी असा आहे सर की 10वी 12वीचे विद्यार्थी जे असतात किंवा लोक असतात, तर त्यांना 10वी 12वीचे लोक म्हणण्यापेक्षा जे कमी शिकलेले लोक आहेत, ज्यांच्याकडे सर्टिफिकेटेड कोर्स नाहीये, तर त्यांनी नेमका जॉब कसा शोधावा?
बरोबर आहे. त्यांनी एक जॉब शोधण्याचा एक पहिली गोष्ट तर त्यांनी पण सुद्धा एक विचार केला पाहिजे की आपण जरी कमी शिकलेला आहे, पण आपल्याला एक करिअर जर का गोल अचीव करायचा आहे, शिकून मर्यादा एक मर्यादित ओलांडल्यापेक्षा तिथं कुठेतरी त्याच्यातून बाहेर पडण्याची त्यांनी सामर्थ्य दाखवलं पाहिजे आणि एक प्रॉपर चांगला एक जॉब निवडला पाहिजे. आणि जेव्हा एक चांगला जॉब निवडून जवळपास 2 ते 3 वर्ष त्या जॉबमध्ये ते चांगला एक स्किल जनरेट करतील, तेव्हा नक्कीच त्यांना पुढे एक स्किल लेबर म्हणून एक ओळख मिळेल. आणि सोबतच जर का ते काही टेक्निकल कोर्सेस जर का करतील, ITI सारखं काही टेक्निकल नॉलेज त्यांनी जर का अजून कोर्सेस जर का घेतले, तर नक्कीच पुढे चालून त्यांना एक प्रॉपर MIDC मध्ये ग्रोथ मिळवता येईल आणि प्रॉपर एक त्यांना पोस्ट चांगल्या, जवळपास चांगल्या पोस्टवर त्यांना पोहोचता येईल. म्हणून एक खूप गरजेचं आहे की त्यांनी पण एक करिअर म्हणून निवडणे, चांगली कंपनी कशी निवडायची हे एक जो प्रश्न आहे. तर बघा, सुरुवातीला त्यांना जे आहे गेट टू गेट जाऊन
हा, तेच आपला प्रश्न तेच होता की जॉब कसा शोधावा.
कंपनीजवर रेझ्युम्स द्यावे लागतील. हा, तर जॉब शोधण्याचा तेच एक पद्धत आहे. जर का तुम्ही सुरुवातीला जर का बघितलं, आता आपल्या इथं अनस्किल लेबरला जसं कामगार चौक आहे किंवा वाळूज MIDC मध्ये जसं रांजणगाव इथं, तिथून पण डेली डेली वेजेसवर ज्यांना कामगार लागतात, त्या एक कामगार तिथून तुम्हाला एक भेटू शकते, एंट्री मिळू शकते. किंवा बऱ्याचशा अशा कंपन्या आहेत, जशी कॅनपॅक झालं, मायलान कंपनी झालं, तिथून गेटवर सुद्धा त्यांना डेली वेजेस जे एम्प्लॉई आहे तिथून त्यांना एंट्रीज मिळते. मग अशा प्रकारचे एंट्री कंपनीमध्ये एक एंट्री कशा प्रकारच्या कंपनीमध्ये तुम्हाला एक एंट्री मिळू शकते. मग एंट्री मिळवल्यानंतर पुढं त्या MIDCचा अभ्यास करणे, त्या MIDCत कुठकुठल्या अशा प्रकारच्या कंपन्या आहेत ज्यातलं मी काम करू शकतो, ज्या प्रकारचं मी काम करू शकतो. म्हणजे जर का मी एका कंपनी स्टोअरमध्ये लागलो, तर अजून अशा कंपनीतले कुठले चांगले स्टोअर्स आहेत जिथं मी जॉब करू शकतो, माझ्याकडून तिथून काय चांगलं म्हणजे माझे इन्व्हेंटरी ट्रॅकिंग माझ्याच्यानं होऊ शकते का, मी म्हणजे मला काय जमते, हे इम्पॉर्टंट आहे. एक वेळ त्याने ते लक्षात घेतलं की तशा प्रकारे तो कंपनी MIDC मध्ये कंपनी शोधू शकतो.
नक्की सर, तोच आपला प्रश्न होता. तर या समोरचा क्वेश्चन सर आपला असा आहे की कामाचं स्वरूप काय असेल?
कामाचं स्वरूप बरोबर आहे. जसं मी म्हणतो की इनिशियल फेजला त्यांना कामाचं स्वरूप जर का पकडलं तर ऑपरेटिंग लेवलचा जॉब मिळेल. कुठल्याही कंपनीमध्ये ऑपरेटिंग लेवलचा किंवा एक बेसिक लेवलचा हेल्पर्स जे असतात, जे ऑपरेटर्सना मदत करतात, किंवा लोडिंग अनलोडिंग या किंवा कंपनीत एका एका जागेहून जे लोड आहे ते दुसऱ्या दुसऱ्या जागेवर ट्रान्सफर करणे किंवा एखाद्या स्टोअर्सची इन्व्हेंटरी घेणे, असे बेसिक लेवलचे काम सुरुवातीला कुठल्याही कंपनीमध्ये तुम्हाला मिळू शकतात. किंवा मग एका कंपनीत आपण जर का बघितलं तर त्या एका व्यतिरिक्तही खूप जागा असते, जसं की सिक्युरिटी गार्ड्समध्ये त्यांना जॉब मिळू शकतो. एका कंपनीमध्ये गार्डन्स असतात कुठल्याही मोठमोठ्या कंपनीमध्ये, त्या गार्डनिंगचा जॉब त्यांना मिळू शकतो. किंवा कॅन्टीन्स असतात, त्या कॅन्टीन्समध्ये सुद्धा त्यांना जॉब मिळू शकतो. आणि अशा प्रकारे कंपनीत वेगवेगळे अजून जे काही डिपार्टमेंट्स आहेत तशा त्या डिपार्टमेंटवर पिऊन लेवलचे काम सुद्धा मिळू शकतात. तर अशा प्रकारचे कामं त्यांना मिळू शकतात इनिशियल लेवल.
नक्कीच सर, तर तुम्ही जे पॉईंट हायलाइट केले सर ते खूप महत्वाचे होते आणि जे कमी शिकलेले विद्यार्थी आहेत किंवा कमी शिकलेले लोक आहेत त्यांच्यासाठी हे खूप मदतगार ठरतील.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यासमोरचा प्रश्न असा होता सर की कामाचे तास किती असतील?
बरोबर आहे. हा एक चांगला प्रश्न आहे सर. बघा, सुरुवातीला तर आपण एक कामासाठी जर का आलो तर कधीच असं विचार करू नका की आपल्याला 8च तास ड्युटी करावं लागेल आणि मग नंतर, पण तुमचं एक माइंडसेट असला पाहिजे की मी सुरुवातीचे माझे दिवस आहे, माझा 12 ते 16 तास काम करण्यासाठी मी तयार, मेंटली तरी माणसाने तयार राहिलं पाहिजे.
हम्म,
कसं आहे, ते एक कंपनी पाहून तिचं वर्किंग एन्व्हायरमेंट पाहून तुम्हाला डिसाईड, ते तर डिसाईड होईल की कामाचा वेळ किती राहील. तुम्हाला एकतर असं असू शकते की सुरुवातीलाच तुम्हाला 8 तासाची कंपनी मिळेल, तेही एकच शिफ्ट मिळेल, असंही होऊ शकते.
हम्म,
आणि जर का एक असंही होऊ शकते की सुरुवातीलाच तुम्हाला 12-12 तासाचे जॉब मिळेल, ते रोटेशनल शिफ्टमध्ये दोन दोन रोटेशनल शिफ्टमध्ये मिळेल, किंवा 8 तासाचं असलं तर 3 रोटेशनल शिफ्ट आणि तुम्हाला नाईट करावं लागेल.
हम्म, हम्म,
काहीदा असं इनिशियल स्टेजला होते की कंटिन्यू 2 वेळा नाईट शिफ्ट येते.
हम्म,
तर जे आहे सुरुवातीला तुम्हाला खूप एफर्ट घ्यावे लागतील, पण नक्कीच तुम्ही जर का सुरुवातीला एफर्ट घेतले नाही तर पुढे तुम्ही ग्रो कसे कराल?
हम्म.
तर हे खूपच इम्पॉर्टंट आहे की इनिशियल फेजला तुम्ही एक माइंडसेट तरी ठेवा की आपल्याला एवढं तास नक्की त्याचा मोबदला मिळेल. जे आपण 8 तासाच्या वेळ जेवढे काम करतो आपल्याला त्याचा ओव्हर टाइम मिळतो, त्या तासानुसार मिळतो, तासानुसार त्याची हजेरी मिळते.
नक्कीच सर, नक्कीच. हम्म,
तर काही प्रॉब्लेम नाही. असं नाही की काम करून घेतलं पैसे नाही, त्याचा मोबदला तुम्हाला मिळेल. बऱ्याचशा अशा कंपनी आहेत की जर का तुम्ही ओव्हर टाइम केला तर तुम्हाला एक टाइमचं जेवण सुद्धा त्या अवेलेबल करून देतात.
हम्म,
तर काही विषय नाही आहे, पण तुम्ही एक मेंटॅलिटी ठेवा की जास्त काम करण्याची.
हम्म. नक्कीच सर. तर हा समोरचा आपला क्वेश्चन आहेच तसं सगळ्यांच्या आवडतीचा आणि सगळ्यांच्या मनातला क्वेश्चन आहे की नेमकं पगार किती असेल, नेमके पैसे आपल्याला मानधन किती मिळेल?
हो, बरोबर आहे. तर जसं आपण बघू आपलं जे वाळूज MIDC आहे, तर वाळूज MIDC मध्ये किंवा किंवा औरंगाबादच्या कुठल्याही 2-3 MIDC मध्ये जे बेसिक आहे तर आपण 12 ते 15 हजार रुपये पर्यंत तुम्ही एक जरी अनएज्युकेटेड म्हणजे अशिक्षित असाल किंवा कमी एज्युकेशन असाल तुमचं, तर इनिशियल फेजला तुम्ही 12 ते किती तरी आपण अजून कमी पकडू, 8,000 पकडून घेऊ.
हम्म, हम्म,
8 ते आपण 15,000 पर्यंत आपण आपल्याला इझिली आपण कमवू शकतो.
हम्म,
बाकी ते तुमच्या स्किलवर डिपेंड करेल. जसं तुम्ही तुमचं स्किल डेव्हलप कराल किंवा तसं तुम्ही त्या सेक्टरमध्ये, त्या पर्टिक्युलर फील्डमध्ये तुमचा एक्सपिरियन्स वाढवाल, नक्कीच तुमचं तिथे इन्क्रीमेंट होईल.
हा सर, आपण जसं पूर्ण बघितला सर, आपण सगळे पॉईंट कव्हर केलेले आहेत. तर सगळ्यात शेवटचा आणि हे आपले काही जणांच्या मनातला पॉईंट असतो, काही जण त्याला विचारू शकत नाही.
हम्म, हम्म,
तर सर, तिथं कंपनीमध्ये हाईटचा किंवा शरीरदृष्टी मजबूत असल्याचा किंवा खूप सडपातळ असल्याचा, वजन कमी असण्याचा किंवा जास्त असण्याचा असा काही तिथं भेदभाव केला जातो का?
हम्म, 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 हम्म.
आणि याचा प्लस पॉईंट आणि निगेटिव्ह आणि प्लस पॉईंट तुम्ही सांगा सर.
नाही, बरोबर आहे. बऱ्याचशा अशा कंपनीज आहेत, जर का आता तुम्ही उभे आहात त्या कंपनीला एकदम त्या लेवलचेच हार्ड वर्किंग लोक पाहिजे असतात, ज्यांनी ज्यांनी जास्त ज्यांनी जे जास्त वेट लिफ्ट करतील. किंवा काही कंपन्या अशा आहेत त्यांना असे व्यक्ती हवे की ज्यांनी थोडे तरी एज्युकेटेड असावे, कमी पैशात त्यांना चांगले थोडं ऍटलिस्ट त्यांना लिहिता वाचता येणे, म्हणजे समजा जर का गेट एंट्रीज जे आहेत ते एंट्रीज त्याला करता आले पाहिजे.
हम्म, हम्म,
काही लोकांना ह्या प्रकारचे लोक हवे असतात, तर काही कंपन्यांना त्या प्रकारची मॅनपॉवर हवी असते की जे हेवी लिफ्टर आहेत किंवा ते एकदम चांगल्या शरीराने धष्टपुष्ट आहेत असे लोक. तर नक्कीच याचे पॉझिटिव्ह पण पॉईंट आहे, निगेटिव्ह पण पॉईंट आहे. पण काही तुम्हाला याच्या गोष्टीचे टेन्शन घेऊ नका, कारण जर का तुम्ही एकदम बारीक असाल किंवा तर दुसऱ्या कंपनीच्या तरी कामात याल, कुठल्या तरी एक कोणीतरी तर तुम्ही कामाचेच आहात.
हम्म,
ॲज अ मॅन पॉवर तुम्ही MIDC मध्ये कामाचे आहात म्हणजे आहात.
हम्म.
तुम्ही कशाही प्रकारचे असले तर एकाचे नाही तर दुसऱ्याच्या कामाचे नक्कीच असाल. म्हणून त्याचा फायदा सुद्धा होतो सर.
नक्कीच. तर
जसं की तुम्ही बोलले की जर का 10 कंपन्या हेवी लिफ्टरला प्राधान्य देत असतील तर नक्कीच जे जास्त धष्टपुष्ट आहे त्यांना प्राधान्य मिळेल. पण मग जो वीक पर्सन आहे त्याचं काय? तर एखाद्या कंपनीला जर का चांगला म्हणजे थोडं तरी एंट्रीज ज्याला काहीतरी लिहिता वाचता येईल असं जर का मॅनपॉवर पाहिजे असेल तर तो सुद्धा इझिली ते कंपनी त्याला निवडेल.
नक्कीच सर. तर हा आपण शारीरिक दृष्ट्या जे कम्पेअर केलं किंवा हे जे आपण सांगितलं, तर हे आपल्याला कुणाला शारीरिकदृष्ट्या कमी दाखवायचं याच्यासाठी नाही सांगून आपण कुणाच्या मनात जी शंका असते त्याचं निवारण करण्यासाठी आपण हा प्रश्न घेतलेला आहे.
हम्म. नाही नाही, बरोबर.
तर नक्कीच तुम्ही शारीरिकदृष्ट्या जर सुदृढ असाल तर तुम्ही नक्कीच कंपन्या तुम्हाला अप्रोच करतील, तुम्हाला नक्कीच ठेवण्याचा प्रयत्न करतील.
बरोबर.
हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यानुसारच तुम्ही चांगलं आपली शरीरसृष्टी बनवली पाहिजे. तर हे देखील खूप महत्वाचं आहे, कारण की तुम्ही जसं MIDC मध्ये काम कराल, कंपनीमध्ये काम कराल, तर तुम्ही शारीरिकदृष्ट्या फिट असणं हे कंपनीसाठी आणि तुमच्या स्वतःसाठी देखील तेवढंच महत्वाचं आहे.
हम्म. नाही, बरोबर आहे. हम्म.
हम्म.
अजून एक इथे पॉइंट ऍड करतो सर की शरीर आपण आपलं जे हेल्थ आहे आपण मेंटेनही केली पाहिजे आणि आपल्या हेल्थच्या ज्या अपोजिटला गोष्टी आहेत जसं की दारू पिणे किंवा गुटखा वगैरे हे जे आहेत गोष्टी याला अवॉइड केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
जेणे कारण जे आपले लेबर वर्ग आहे आपला तो इझिली त्यांचा जो आहारी जाऊ शकतो.
व्यसनाच्या
कारण तेवढं टेन्शन आणि सगळ्या गोष्टी ज्या फेस करतात ते तो इझिली काही ना काही फॅक्टर्स असतात, जसं समाजात ते एक परसेप्शन बनलेलं आहे की म्हणून ह्या गोष्टींना अवॉइड करणं, कारण इनडायरेक्टली ते तुमच्या हेल्थवर इम्पॅक्ट होणार, म्हणून त्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे. हे सुद्धा आपण इथे मेन्शन करू.
नक्कीच मित्रांनो, नक्कीच सर, नक्कीच. तुम्ही आपल्या चॅनलवर एवढी चांगली माहिती दिल्यात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि प्रेक्षक वर्ग हो, तुम्ही आपल्याला तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, यामधले पॉईंट जर आवडले असेल, काही जर सुटलेले असतील पॉईंट, तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.